सुकलेले डाग आता ट्रेनिंग डन. आणि या सुकलेल्या डागांसाठी आहे नवीन सर्फ एक्सेल मॅटिक लिक्विड, ज्यात आहे SPB technology, जी काढते चिवट सुकलेले डाग मशीनमध्ये.
टीव्ही बंद करायचं माहित आहे का कुठं बोर्ड आहे? तिकडे आहे कोपऱ्यात.
केला की मला काय सरकार.
पडदा बघ कसला केलाय पडदा. माझी चप्पल बी तुटली हिच्या घरात आल्यावर. तुटली तुटली की मग हिचा पलटी झाली आता.
ती बारका बी कवा आला तू आणला?
मी आणले. अरे देवा, सायत्राताई कुठं आहे? आण रे बोलवून, आण बोलवून. होय? आता अंतराने बसलं पाहिजे.
बसा
की हो ताई. हा.
काय?
मग बसा.
अगं बाय, काय लावायली?
काय नाही लावत, घाबरू नको.
अगं.
अगोय.
हो हाय की.
हा, राहू दे बस, ठीक आहे ना? ताईला लावलं होतं बघ त्या दिवशी. आणि कुणाला लावू? ह्या इकडे बसलं पाहिजे ना ह्यांना ना? ह्या इकडे बसलं पाहिजे. खाली बसलं तर चालतंय ना जरा अंतराने. पुन्हा नंतर ह्या दोघीला लावू, आहे का नाही?
आणि कसं लावते?
कसं ना खातील.
नाही बाया.
मारा तुमच्या गप्पा, काय असं होत्या त्या? काय गप्पा चलत होत्या? मारा तुमच्या गप्पा. जेवण झाली का?
कशाच्या गप्पा? माझ्या जीवाला आलेला आहे.
जीवाला आलंय. दवाखान्यात गेली होता?
तर मला तर कसलं झालंय.
अरे बापरे.
पाय अंगठा.
कुणाचं दुःख बघावं?
आता कुणाचं बघावं? 3 रोज झालं.
जेवण केली का नाही?
नकुरड झालंय कसलं ती नकुरड असतंय म्हण. सकाळी 2-3 इंजेक्शन केले तवा जरा थंडूक बंद झालाय.
हो का?
हो, जाऊन.
तू जेवली का?
कोण?
हे बघ.
जेवले सकाळी.
नाहीतर नुसतं येड्यावानी होत होती.
दवाखान्यात नेलं नाही का?
लय झालं कसं नको काहीच कळना गेलं मला.
अगं काय दवाखान्यात कुठवर दवाखाना करू? ती दिवशीच नेलत नगच म्हणलं.
बरं, एक काम कर आता तू.
काय?
तुला कोणचं पद येतंय? अंबाबाईचं कोणतं गाणं येतंय? देवाचं कोणतं येतंय?
दाव आहे.
हळूहळू.
आता कशी म्हणू ग माझ्या
तुला ठाव नाही काय आहे ते.
हळूहळू म्हण, हळूहळू.
जीवाला आलंय माझ्या.
तुझं ना ऐक, जीवाला आलंय, पण ही अख्खा महाराष्ट्र बघतो तुझं.
हं. हं.
आता पत्र कोणी नसेल बघितलं, पण आता अख्खा महाराष्ट्र बघल तुझं.
तुझं गाणं आम्हाला काय येतं या.
हा. तुम्हा दोघीला नंतर लावते.
हं. आता काय करू?
आणखी बाळा इकडे खुर्ची बस येते रे, बस.
मग तिथं बसाय हे. ए पोरे,
काय
काकाला बस, काकाला.
बरं बस तिथं बस.
सांगावं आता, गळा बी चलना.
बस, मी बस. हा, तुला
ना चालू ना कसलं
नाही,
म्हणून काय
मग.
सर्दी झाली ग, इंदू मजाल काय होत नाही.
असू दे, असू दे, सर्दी होऊ दे, आता काय होऊ दे.
लय लय काय नाही.
आता पत्र मला म्हणून दाखवत होतीस का नाही?
अग मग नीट होते की मी.
हम्म.
आली सायकल आली गडे.
काय बाया,
आली आली.
ते यायची होती.
जरा पसरून बसला असता कुठंतरी.
कसं करावं ई.
काय
बस आली,
ते खाली गार आहे की.
तेच म्हणलं, काहीतरी
अलीकडं बस.
ओला हाय सारखं, पाऊसच आहे, सारखा बदा बदा यायला लागलाय.
हातरून बसला असता आपण. हम्म.
हं, बस ह्याच्यावर.
ताई लय लांब बसले. हा, दिसताय तुम्ही पण, असं काही नाही करा इकडे या.
आता कसं म्हणावं ग, गळा बी चांगला नाही की.
नाही येत त्यात जात.
हं.
म्हण, कसलं का असताना येडं वाकडं म्हण.
काय म्हणायचं?
छान म्हण.
आ.
हा हा, म्हण.
सगळ्या दिली.
तुझं आता पत्र कोणी बघितलं नसेल.
आता हे बघ बाया, खोकला. आता कसं म्हणू, मला येत नाही.
इथे या. मी बसते म्हणून मी उठते, तुम्ही बसा.
बघ पुन्हा पुन्हा बघ पुन्हा.
हं?
या,
हम्म.
बसा बसा इथं जा.
म्हणते की सुमाच्या बी मोबाईलात.
मी बसते इकडे साईडला, काय फरक पडतोय?
हम्म. व्हायला तसं मग.
हा. होय.
तर सांगा तुला तुला
मग.
होय इंदा,
हो
सुमाच्या मोबाईलात म्हणते की.
हो, सुमंताच्या मोबाईलातच तुला बघायला मिळेल की दाखवल.
हम्म. हम्म.
हा, सुमंताच्या मिळेल, भारतावणीच्या, तुझे नातवंड परतुंड,
हो.
हा हा.
कुठल्या नाती फिती सर्व बघतेल्या, माझी माय म्हणून ओळखी त्याल्या.
हा, आमच्या साखरेला ओळखीले की.
हो.
हं. का का हाणू का?
<laughs> म्हणा,
ग. काय म्हणायचं, म्हण ग.
कोणतं म्हणायचं म्हण.
म्हण की.
तिला काय म्हणायला लावते तूच तू म्हण.
मला येतंय का?
आता
वा.
तुम्हाला लावलंय ती.
खोकला असला वक्ता चिड यायला.
ही बाजूला ठेवा.
येऊ दे.
राहू दे,
तसंच उठ.
खोकला.
आराध्याचं म्हणायचं एक पद.
हं.
नाही.
हा, अभंग एक म्हणायचं बस.
म्हणा.
अभंग म्हणा, अभंग येते.
सगळं येतंय.
मला दोघी जणी तुम्ही
म्हणायल्यावर चांगलं येते
पद
कुठे येत
बाय.
तरी बाबानं ओळखीलं, बाबानं मेहंदीत का नाही
पुन्हा दोघी जणी सरळ म्हणता की.
काय?
पद म्हणलेलं जनीच्या तिथं.
हा हा.
ह्या दोघी जणी बसू द्या.
बसू द्या, बसू द्या. म्हणा म्हणा पहिलं आधी हो दे, बस.
म्हणा तुमचं. म्हणा की.
आता कस?
बघ जात तो ती दिसतीस तू तिथं.
एक म्हणा पद कोणतं बी. हे काय अभंग.
बघ नीट.
अन काय गांबा बाई, कशी लागली तुला झोप, भोकुम झाला बघा किल्लारी गावात.
म्हणा म्हणा कोण. आता पदच धरलं.
काय ग येडा बाई, कशी लागली तुला झोप, भूकुम झाला बघा किल्लारी गावात.
फुकट गाडी सुटली बघा किल्लारी गावाला, फुकट गाडी सुटली बघा किल्लारी गावाला. शरद पवार मंत्री गेले किल्लारी पायाला, शरद पवार मंत्री गेले किल्लारी पायाला. किती कमेले किती गेले नाही लागला अंत, भूकुम झाला बघा किल्लारी गावात. काय ग अंबाबाई कशी लागली तुला झोप, भूकुम झाला बघा किल्लारी गावात. संत केले मंत केले नाही लागला अंत, संत केले मंत केले नाही लागला अंत. काय ग येडा बाई कशी लागली तुला झोप, भुकुम झाला बघा किल्लारी गावात. झालं.
काय पाहिलं लय म्हणताय की ही
गळा नीट चांगलं.
म्हणतोय.
कुणाला ऐकत नाही, जरी असती बघ.
म्हणा आपण.
आता
थोमाय मला खोकून येऊ द्या. चांगलं चांगला मना ना गेले, गळा विचलना गेलाय.
चल नका, चल ना आता.
आता कशी करू, कसा रीती सांच्याला.
तिकडे जा, ठोकू नका लई.
अग
ठोकल्या बरोबर जीव गेलता म्हणून.
अग माय गे, हे बघ इथंच
पडली होती तिथं.
ते आम्ही रडायला होता बसून आपलं
गेलता जीव. अग ग ग ग ग
चाललं होतं पोटाला उभे राबाचं.
वय झालेलं आहे.
अग माय गे,
किती वय आहे यांचं? 80च्या पुढं असेल. 80च्या म्हणजे जवळ आल्या 100च्या.
ह्या एका ह्याच्यातच आहे त्या.
आमच्या आधीची लय आहे.
हम्म.
ए, माझ्या
लय आधीची आहे.
हिच्या आधीची.
लग्नात गुट बैंगनच होतं एवढं,
ही माझ्या आधीची आहे, ती माझ्या आधीची आहे त्या.
आणि हिच्याच लग्नाला आलते माय मी हिच्या कलवरी म्हणल्या हिनं नवरा पारखीला.
ही. 80च्या पुढं आहे.
अगे म्हणलं तुम्ही माझा नवरा पारखीला का म्हणता, मी कलवरी नाही वराडीन आलती.
हा हा.
आणि म्हणाली तशी बापानं मला तिथून उचलून आणलं होतं, रडत आलते माग पाहुण्याराव.
ही भजन म्हणती. ही
गळा चलना.
कोणाला?
हिला
आम्हीला का नाही रे दिलं?
भजन म्हणे एक म्हणून
कधी येत आहे काय मावशी?
हम्म.
आई तुझा बी म्हण एखादं, तू पण म्हण.
अभंग म्हणे. काय म्हणू माय, मला येत माझं
नाही माय, मी आता मी आता पोरीला 1.5 वरीस व्हायलंय, ते आपण नादात नाही त्याच्या आता.
अग बाया, काय
छायाला छाया दुखण्याला जी होते
बाबासाहेबाचं पद म्हणा,
हा
दवाखान्यात.
बाबासाहेबाचं पद म्हणा.
अगं बया.
यांना घंट लावल्या तुम्ही.
आणि मग
मग
बरं मला येतंय का यांना लावा?
गाणं म्हणायचं. अगं ग ग ग.
अ, हे आहे बघा हाय.
पण ही होतंय, बोलत राहा काय बी.
हा?
करायचंय?
अगं ग ग. आता
ती ही.
काय?
मला ती सुद्धा विसरलं गं. येडं लागलं मला ते बी काय मनानंच शिकला होता मी ते बी.
काय अभंग होय?
येड लागलं मला.
मेरे भीम जी न, मेरे भीम जी न सब उजाला उजाला कर डाला, पूरा जाने वाले का मुंह काला कर डाला. माई बापाऊन भीमाचे उपकार लय हाय रे, माई बापाऊन भीमाचे उपकार लय हाय रे. हो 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 हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे. त्या गळा नीट चलल आहे का?
चलू द्या.
खर खर.
राहिले की मुली ती.
खर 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 खर.
तिकडून झाकतोय.
मोठं राहिले होती.
काल होता तू लुजऱ्यावनी, गावाबाहेर उपऱ्यावनी. काल होता तू लुजऱ्यावनी, गावाबाहेर उपऱ्यावनी. मनमतान इज्जत होता कसा जगत कुत्र्यावनी. तुझी वाढली किंमत कुणाच्या पाय हाय रे, तुझी वाढली किंमत कुणाच्या पाय हाय रे. हो हो हो, तुम्ही खा भाकरीवर, आपण खाताच्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे. खातात त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे. थांब की.
हाय की हाय अजून.
हे बघ, लई दिवसाचं नाही म्हणलं की तसं होतंय. दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारुदारी. कालवा दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारुदारी. काल होता कुत्र्या समान, आज जिनरशाही हाय रे. हो हो, हो, हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे. खाता त्या भाकरीवर, आपण खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सय हाय रे.
काल शिकायला नव्हती संधी, कायद्यानं उठली बंदी. काल शिकायला नव्हती संधी, कायद्यानं उठली बंदी. मोठा मोठा साहेब कुस झालं तर आमच्या मंदी. लिहिलं मनोज राजानं गाणं खोट नाही हाय रे. हो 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 हो. खाता त्या भाकरीवर, आपण खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सय हाय रे. खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सय हाय रे. <clears throat> माई बापाहून भीमाचे उपकार लय हाय रे. माई बापाहून भीमाचे उपकार लय हाय रे. हो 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 हो. खाता त्या भाकरीवर, आपण खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सय हाय रे. झालं.
लय ध्यानात येत आहे ग अजून पण.
ते ह्याच हिंदीमधून बोललेलं.
हं? आ?
हिंदीमधून बोललेलं.
ती तेवढा म्हणा.
हिंदीची.
मी नाही म्हणू लागत.
एवढं होय.
हा. इकडे तू गारव्यातला चल.
हिंदी गवळणीचं का?
उठ बरं तू. इथे किती इथं उठते, इथे बस. ये. उठलाच का खाली गारा?
खितही पायरीवर.
इथे ये.
नग म्हणतोय.
तिरी चमचे शिलीचे दूर पळाले, तिरी चरणाचे पंचशिलीचे सूर जुळाले. लय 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 दिसत असं म्हणल्यालं तसं होतंय. चाल जाती या, चाल ये पाहिजे. रूढीची केलं सारी रीती नष्ट केलं उन माती, अर्ध्या राती सुरती दूर पळाले. भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. तिरी चरणाचे पंचशिली सूर जुळाले, तिरी चरणाचे पंचशिली सूर जुळाले. भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. <coughs> कसं म्हणायचं?
काढ माझं मग.
दिव्याने नाथा लावून प्रकाश, दिन दुबळ्याचा केला विकास. दिव्याने नाथा लावून प्रकाश, दिन नाथा लावून प्रकाश. अज्ञानाच्या सुरती दूर पळाले, अज्ञानाच्या सुरती दूर पळाले. भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. तिरिचरणाचे पंचशिली सूर जुळाले, तिरिचरणाचे पंचशिली सूर जुळाले. भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. तिने रेणेची किरण सारी रीती, नष्ट केल्या हुन्न हुन्न माती. किरण रेडेचे किरण सारी रीती, नष्ट केल्या हुन्न हुन्न माती. अर्ध्या राती सुरती दूर पळाले, अर्ध्या राती सुरती दूर पळाले. भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. चरणाचे पंचशिली सूर जुळाले, भीमरायामुळं आम्हा बुद्ध मिळाले. झालं. हं?
छान. किती मिनिटाचं?
अजून एक म्हणा.
काय?